लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मान्सूनची यंदा देशावर कृपादृष्टी आहे. सामान्यपणे मान्सून अठरा सप्टेंबरनंतर पश्चिम राजस्थान मार्गे परतण्यास सुरुवात होते, परंतु यंदा मान्सून आणखी सोळा दिवस अधिक मुक्कामी राहण्याची चिन्ह आहेत. म्हणजेच देशात सप्टेंबर अखेरपर्यंत पाऊस सक्रिय राहील. खासगी हवामान संस्था स्कायमेटनुसार मान्सूनच्या परतणीनंतर ऑक्टोबरमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानुसार यंदा मान्सून आतापर्यंत एकशे आठ टक्के म्हणजेच आठ टक्के जास्त झालेला आहे. तेरा सप्टेंबरपर्यंत सरासरी सातशे चौऱ्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस अपेक्षित असतो, परंतु तो आठशे एकोणपन्नास पूर्णांक सहा मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. तर हवामान विभागानुसार एक कमी दाबाचा पट्टा उत्तर पश्चिम उत्तर प्रदेशावर तयार झाला. एक नवीन दबाव क्षेत्र दक्षिण बांगलादेश जवळ आहे. यातून दोन दिवसात कमी दाब तयार होईल. हा हंगामातील चौथा कमी दाबाचा पट्टा असेल. त्यामुळे बिहार, झारखंड, ओडिशा, छत्तीसगडमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. यातूनच उत्तराखंड, हिमाचल, दिल्ली, पूर्व हरियाणा, राजस्थान, गुजरात, पश्चिम मध्य प्रदेशात, मध्यम तर महाराष्ट्रासह दक्षिणेतील राज्यात मान्सून कमकुवत होताना दिसून येईल. Bureau report, Nashik news, Nashik.